नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय Time Maharashtra. आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ येत आहेत. विधानसभेमध्ये आपण पाहिलं की महायुतीचा एकतर्फी विजय झाला आणि त्यानंतर आपण हे सुद्धा बघितलं की ठाकरे गट कुठेतरी कोसळलेला आपल्याला दिसून आला. त्यांचे अनेक कार्यकर्त्यांचं पक्षांतर झालेलं सुद्धा आपण बघितलं. त्यामुळे आता शिवसेनेकडे एकच पर्याय उरलाय, तो म्हणजे मुंबई स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका. आणि या निवडणुकांमध्ये यश मिळवण्याची तयारी त्यांची आता सुरू आहे आणि त्याचं बिगुल मुलुंडमधून वाजतंय का हा देखील असं देखील आपण म्हणू शकतो. कारण dharavi सारखे जे प्रकल्प असतील किंवा मुंबईमध्ये जे कोणी प्रोजेक्ट अफेक्टेड पीपल्स जे असतील त्यांना मुलुंडमध्ये येऊन ठेवलंय सत्ताधाऱ्यांनी किंवा प्रशासनाने आणून ठेवलंय असं आपण म्हणू शकतो. आणि त्याबाबत ते आज काही वक्तव्य करणार आहेत का, ते आज काही बोलणार आहेत का, हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. एक काळ असा होता की जेव्हा शिवसेनेचे जे काही आंदोलनाचे नेते होते ते जास्त करून मुलुंडमधून यायचे, पण आता अशी परिस्थिती निर्माण झाली आहे की मुलुंडमध्ये शिवसेनेचा एकही नगरसेवक नाही आणि कोणीही उमेदवार देखील इथून पुढे येत नाही. आणि ह्याचं एकमेव कारण म्हणजे शिवसेनेमधील असलेली गटबाजी आणि या गटबाजीला कुठेतरी उद्धव बाळासाहेब ठाकरे सुद्धा कंटाळलेले आहेत असं आपल्याला दिसून येतंय. त्यामुळे आता येणाऱ्या निवडणुकांमध्ये मुंबई आपल्या सत्तेत मिळवण्यासाठी त्यांचे हे प्रयत्न सुरू आहेत असं आपण म्हणू शकतो. आणि याची सुरुवात मुलुंडपासून ते करतायत का याची देखील शक्यता आहे. आणि आजच्या मेळाव्यामध्ये काय होणार आहे हे आपण पाहणार आहोत.
की त्या संकटाला तुम्ही घरात येऊ देणार आहात की उंबरठ्यावरनच परत पळवणार आहात, हा निर्णय तुमच्या हातात आहे. आणि हा निर्णय तुमचा तुम्ही मुंबईकर म्हणून घ्यायचा आहे. तुम्ही कुठच्याही पक्षाचे असाल, कोणालाही मतदान करत असाल, कुठच्याही जातीचे असाल, धर्माचे असाल, कुठच्याही भाषा बोलत असाल, पण आज वर्षानुवर्ष जो प्रयत्न होत आहे मुंबईला महाराष्ट्रापासून तोडण्याचा, तो काही यशस्वी होत नाही. आधीच्या निवडणुका आपण पाहिल्या, मग अनेक निवडणुका तर पाहतच आलोय, पण 2017ची असेल, 2019 मध्ये आपली निवडणूक पाहिल्यानंतर पुन्हा एकदा 2024चं जो वर्ष होतं ते फार महत्वाचं होतं. त्याच्यात आपण लोकसभा चांगल्या आकडे आपल्याला मिळाले, महायुतीला, महाविकास आघाडीला असेल, महायुतीचा प्रयत्न होता, पण तरी देखील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला चांगलं यश मिळालं. त्याचसोबत नंतर 2 आमदारकीच्या निवडणुका आल्या, MLCच्या बॅलेट पेपरवर झाल्या, त्या देखील आपण जिंकलो. सिनेटची निवडणूक जिंकलो. आणि त्यानंतर आपण पाहिलं असेल, काल परवाकडेच राहुल गांधींनी जो लेख लिहिलेला आहे, निवडणूक आयोगाने जे सेटिंग केलं, फिक्सिंग केलं, ते सगळी मॅच फिक्सिंग करून देखील मुंबईने आपल्याला 10 आमदार आपले निवडून दिले.
याचा अर्थ हाच होतो की वर्षानुवर्ष ज्यांना मुंबईला महाराष्ट्रापासून तोडायचं होतं, गिळायचं होतं, कदाचित गुजरातला जोडायचं होतं किंवा वेगळं ठेवायचं होतं, हे प्रयत्न मुंबईला जिंकू शकत नाही तर काय करायचं मग? एका उद्योगपतीच्या घशात घालायची मुंबई आणि अशी बनवून ठेवायची मुंबई प्रायव्हेट लँड काहीतरी करून की मग तुम्ही मग भले खासदार व्हा, आमदार व्हा, नगरसेवक व्हा, महापौर व्हा, मंत्री व्हा, मुख्यमंत्री व्हा, तुमचा आवाज, मुंबईकरांचा आवाज मुंबईत ऐकू जाणारच नाही, मुंबईत कोणी ऐकू शकणारच नाही, असं दाबून टाकायचा. आणि हे संकट आज जे मी मागे लिहिले ना, लढा आपल्या मुंबईचा, हा या लढ्यात तुम्ही सहभागी होणार की नाही होणार हे तुम्हाला आज ठरवायचं. तुम्हाला ठीक आहे, आपण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष म्हणून आंदोलन करायची, हाक मारायची वेळ येतच नाही, कारण आपली आंदोलन ही ज्वलंत असतात, आंदोलन आपण करत आलेलो आहे. गेले 2 वर्ष आपण सातत्याने जे विषय घेतलेले आहेत, मग तो रस्त्यांचा घोटाळा असेल, रस्त्यांचा घोटाळा मी 2 वर्ष सतत मांडत आलेलो आहे की जवळपास 6080 कोटीचा घोटाळा. त्यावेळी देखील मी प्रधानमंत्री महोदयांना विनंती केली होती, मला आठवतो तो दिवस, जानेवारीतला दिवस होता, तेव्हा मी पत्रकार परिषद घेतली होती आणि सांगितलं होतं, प्रधानमंत्री महोदय तुम्ही कृपा करून ह्या रस्त्यांच्या भूमिपूजनासाठी येऊ नका, तुमची याच्यात बदनामी होईल. पण आले ते, भूमिपूजन केलं 18 जानेवारीच्या तारखे. आणि त्यानंतर आपण पाहतोय गेले 2 वर्ष संपूर्ण मुंबई, पहिल्या वर्षी तर कामच सुरू झाली नव्हती आणि दुसऱ्या वर्षी आणि आता म्हणजे हे मागची 2 वर्ष आपण पाहतोय संपूर्ण मुंबई प्रत्येक गल्ली ही खोदून ठेवली, खोदून ठेवली ना. काही काही परिसर तर असे झालेत आपल्या उपनगरामध्ये की गाडी आणि रिक्षा सोडा, आपण पण चालून जाऊ शकतो की नाही हा प्रश्न उपस्थित झालेला आहे. त्याच्यात रस्त्यांचे खड्डे तर आहेच, रस्ते चांगले होते ते खोदून ठेवलेले आहेत, भले मोठ्या कॉन्ट्रॅक्टरना ॲडव्हान्स मोबिलायझेशनच्या नावाखाली मुंबईकरांचे पैसे दिलेले आहेत. आणि आज परिस्थिती अशी झालेली आहे की ह्याच घोटाळ्यामुळे आणि अनेक असे घोटाळे जे झाले त्यामुळे मुंबईच्या मुंबई महानगरपालिकेत, जी मुंबई महानगरपालिका आपण 1997 पासून जपून सगळे इथे जे नगरसेवक, माजी नगरसेवक, इच्छुक नगरसेवक असतील, होतकरू नगरसेवक असतील, भावी नगरसेवक असतील, महापौर असतील जे बसलेत, तुम्हाला सर्वांना माहिती आहे 1997 साली जेव्हा आपली सत्ता आली 600 कोटीचे डेफिसिट होतं. आपण काम करून करून कुठेही टॅक्स न वाढवता 92,000 कोटीचं सरप्लस आपण मुंबई महानगरपालिकेचं एकटीचं केलं होतं. कोणासमोर वाकायची वेळ आली नाही, कोणासमोर झुकायची वेळ आली नाही, दिल्लीसमोर तर कदापि नाही. पण आज या एशनशी सरकारने असेल, या भाजपच्या घोटाळेबाज सरकारने असेल, ह्याच 92,000 कोटीला 1.5 नाही, 2 नाही तर 2.5 लाख कोटीचं परत एकदा डेफिसिट कमिटेड लायबिलिटीमध्ये नेले.
हे पैसे कोणाचे होते? तुमचे आमच्या सर्वांचे मुंबईकरांचे होते, पण वापरले कोणासाठी? त्यांच्या लाडक्या कॉन्ट्रॅक्टर्ससाठी वापरले. आज आपण पाहतोय ह्याच घोटाळ्यांमुळे, रस्त्याचा घोटाळा असेल, ही सगळी जी घोटाळेबाज कामं हे करून ठेवलेली आहेत, मिंदेंनी करून ठेवलेली आहेत, त्याच भ्रष्टनाथ मिंडेंमुळे. आणि होय, मी भ्रष्टनाथ मिंदेच म्हणणार कारण ते भ्रष्ट आहेच, त्याच्यामुळे तर पळायला लागलं होतं त्यांना गुवाहाटीला. पण ह्याच भ्रष्टनाथ मिंदेंमुळे आज आपण पाहतोय बीएसटीचे काय हाल झालेत. दरवाढ झाली की नाही झाली? आपल्या वेळी बीएसटी 5 किलोमीटर किती रुपयात जायचो आपण, 10 किलोमीटर किती रुपयात जायचो आपण, 15 किलोमीटर किती रुपयात जायचो, आणि कुठूनही कुठे जर 20-15 किलोमीटरच्या पुढे असेल तर 20 रुपयात आपण जाऊ शकत होतो. आता भाडेवाढ झाल्यानंतर किती झाले? दुप्पट. आणि बसेस वाढल्यात का? वेळेवर पगार मिळतात का? बीएमसी कर्मचाऱ्यांना पगार मिळतात का? नाही मिळत आहेत. मग ह्याल मुंबईचे कोणी करून ठेवलेत? सगळं काही जे चांगलं चाललं होतं ते लुटायचं, लुटायचं, लुटायचं. आणि हे लुटायचं म्हणजे नुसतं मुंबईची तिजोरी खाली करायची नाही ना, मुंबई आपली जी आपल्या मराठी माणसांची, तुमची आमची सर्वांची मुंबई आहे, ही देखील त्यांना आपल्या हातातून खेचून घ्यायची. इथे मी 4-5 स्लाइडचं प्रेझेंटेशन आणले, कारण जेव्हा आपण dharavi बोलतो तेव्हा ठीक आहे, आपण अदानीच्या घशात घालायची नाही, हे कशासाठी, कोणासाठी, कोणासाठी आपण लढत आहोत, का म्हणून आपण लढत आहोत? कदाचित उद्या हे आंदोलन पेटल्यानंतर तुमच्या आमच्यावर सगळ्यांवर केसेस येतील, आपल्याला रस्त्यावर उतरायला लागेल, यांचे जे जेसीबी येतील, बुलडोझर येतील, खेचून काढायला लागेल आपण ह्याला. पण हे करत असताना तुम्हाला स्वतःला पटलं पाहिजे की तुम्ही आंदोलन कोणासाठी करताय, कशासाठी करताय. मी हे जसं मी 2 वर्षाच्या रस्त्याच्या घोटाळ्याचं सांगितलं, आणि बघा प्रत्येक पाऊल जे आपण पुढे टाकतोय कुठे ना कुठेतरी वरतून देव बघत आहे, शिवराय बघत आहेत, माझे आजोबा बघत आहेत आणि आपल्याला यशस्वी ठरवत आहेत. कारण तसंच मागच्या वर्षी ऑक्टोबरमध्ये 3 ऑक्टोबरला मी पत्रकार परिषद घेतली होती आणि गायमुख ते ठाणा, ठाणा ते बोरिवली जे टनल होतं आणि उन्नत मार्ग जो होता त्याच्याबद्दल मी पत्रकार परिषद घेतली होती की हा घोटाळा आहे. 15 दिवसापूर्वी सुप्रीम कोर्टाने पण सांगितलं की हा घोटाळा आहे, टेंडर रद्द करा नाहीतर आम्हाला तुम्हाला आत टाकायला लागेल. म्हणजे मी रस्त्यांबद्दल बोलत होतो, मी पाण्याच्या प्रश्नाबद्दल बोलत होतो, मी स्ट्रीट फर्निचर बद्दल जे सांगितलं होतं, मी ह्या ठाणे बोरिवलीबद्दल जे सांगितलं होतं, आणि आज जे dharavi सांगत आहे, मी असेल की उद्धव साहेब असेल, एका वेगळ्या पोटतिडकीने सांगत आहोत, कारण ही मुंबई आपली आहे आणि आपलीच राहायला पाहिजे. कोणीही उद्योगपती, आणि वर्षानुवर्ष इथे उद्योगपती आलेले आहेत, उद्योगपत्यांनी मुंबईला आपलं घर समजलेलं आहे. जगात अनेक लोक श्रीमंत झालेले आहेत आणि श्रीमंत होण्यात काही गैर नाही, झालेच पाहिजेत. मुंबईकर जर कोण श्रीमंत होत असेल तर आपल्याला आनंद आणि अभिमानच असला पाहिजे.
पण ही श्रीमंती माझ्या मुंबईला लुटून तुम्ही श्रीमंत होऊ शकणार नाही, हे देखील आपण ठरवलं पाहिजे. जर तुम्हाला राहायचं असेल या मुंबईमध्ये, मुंबईमध्ये धंदा करायचा असेल तर मुंबईकर म्हणून राहा, मुंबईचा आदर करा, मुंबादेवीचा आदर करा आणि तर आणि तरच तुम्ही इथे व्यवसाय करू शकाल. आज जो dharaviचा प्रकल्प आपल्या डोळ्यासमोर आपण पाहत आहोत, मला वाटतं dharavi हा प्रकल्प किती लोकांनी आपण ऐकलंय dharaviबद्दल? सगळ्यांनी ऐकलं ना? काय वाटतं आपल्याला dharaviबद्दल? पुनर्विकास झाला पाहिजे की नाही झाला पाहिजे? झाला पाहिजे ना. धारावीकरांना त्यांची घरं मिळाली पाहिजेत की नाही मिळाली पाहिजेत? जे वर्षानुवर्ष तिथे कुंभारवाडा असेल, तिथे चर्मोद्योग असेल, तिथे अनेक वेगळे आपला कोळीवाडा आहे, तिथे त्यांना त्यांच्या हक्काची घरं मिळाली पाहिजेत की नाही मिळाली पाहिजेत? मिळाली पाहिजेत ना. आणि म्हणून हा dharaviचा जो पुनर्विकासाचा प्रकल्प आहे, हा प्रकल्प आपल्या वेळी देखील आपण ह्याला चालना देत होतो. हे जे बोलतात ना खोटं बोलतात, आपल्या वेळी हे टेंडर निघालं नव्हतं. हे टेंडरची जर तुम्ही तारीख बघाल तर ऑक्टोबर 2022 पर्यंत आहे. ऑक्टोबर 2022 मध्ये कोणाचं सरकार होतं? भ्रष्टनाथ मिंदेंचं, बरोबर आहे ना? आपलं सरकार हे जून मध्ये यांनी पाडलं, घोटाळा करून पाडलं, पळून गेले आणि पाडलं ह्या डरपोक लोकांनी. पण हेच आपला हेतू होता की धारावीकरांना त्यांच्या हक्काचं घर त्यांना मिळालंच पाहिजे. किती वर्ष ते झोपडपट्टीमध्ये राहणार किंवा ज्या परिस्थितीत आहे त्या परिस्थितीमध्ये राहणार. आपण पाहतो माझ्या आजोबांनी जेव्हा SRA ची योजना आणली, वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी SRA ची योजना आणली, तेव्हा हेच होतं की प्रत्येक मुंबईकराला जो मेहनत करतो या मुंबईमध्ये, छोटी मोठी कामं करतो पण मोठी स्वप्न बघतो आणि ज्याच्यामुळे मुंबई चालते, त्यांना त्यांचं हक्काचं घर मिळालं पाहिजे. आपण पाहत आलेलो आहे की वर्षानुवर्ष आता ही घरं कुठे ना कुठेतरी लोकांना मिळायला लागलेली आहेत. ह्या स्कीम होत असतात SRAच्या. पण dharaviबद्दल एवढं एक वलय निर्माण करून ठेवलं होतं. आणि आपल्या वेळी देखील हाच एक विषय होता की रेल्वेची जागा धारावीकरांना मिळणार की नाही मिळणार, आणि आपण तो प्रयत्न करत होतो. जर तुम्हाला सांगायचं झालं तर मूळ dharavi आहे जिथे झोपडपट्टी असेल किंवा साधारणपणे स्लम एरिया आपण ज्याला बोलतो, स्लम सोसायटी बोलतो, हे 300 एकरमध्ये होती. बाजूचे जे आता अधिक त्यांना दिलेले आहेत ते 240 एकर दिलेत, म्हणजे झाले किती? 540 एकर, जवळपास 540 ते 550 एकर हे dharavi प्रकल्पासाठी आपण देव करीत होतो. आता तुम्ही तसं पाहायला गेलं तर कुठचाही विकासक असेल त्याला 540 एकर जर मिळत असेल, म्हणजे 240 250 एकर अधिकचे मिळत असतील, तर ट्रान्झिट असेल, PAP असेल, PTC असेल, नवीन घरं असतील, रिहॅबची घरं असतील, खूप झाली ना, तिथे बांधू शकतात ना. पण ह्यांचे मनसुबे फार वेगळे आहेत. पुढच्या स्लाइडवर जाऊया. ह्यांचा मनसुबा फार वेगळा आहे. ह्यांच्या जे मनात आहे ना, हा dharaviचा पुनर्विकास नाहीये, भाजप मालकाचा विकास म्हणजे कोणाचे मालक? कोणाचे मालक?
हे मनात आपले एकदम स्पष्ट आहे ना? भाजपचे जे मालक आहेत कोण? अदानी. त्यांना त्यांचा स्वतःचा विकास करून घ्यायचा. आता तुम्ही बघा, ह्याच्यात गंमत अशी केली त्यांनी, परवाकडे जो मास्टर प्लॅन मंजूर केला मुख्यमंत्री महोदयांनी, मी साधा प्रश्न विचारला की मुख्यमंत्री महोदय, तुम्ही जो मास्टर प्लॅन मंजूर केलेला आहे त्या मास्टर प्लॅनमध्ये मंजूर करत असताना त्या खोलीमध्ये मुंबई प्रेमी कोण होतं का? धारावीतलं कोणी होतं का? मुलुंडमधलं कोणी होतं का? विक्रोळीतलं कोणी होतं का? कुर्ल्यामधलं कोणी होतं का? कोणीच नव्हतं. मग तुम्ही मंजूर कोणासाठी केलात? तुमच्या स्वतःच्या पक्षाच्या मालकासाठी केलात. कारण ह्याच्यात अटी अशा टाकलेल्या आहेत की जर तुम्ही धारावीमध्ये 2000 पर्यंत राहत असाल तर तुम्हाला धारावीतच घर मिळणार. आता SRA ची कट ऑफ डेट काय? 11 की 15 काय? आणि इथे सुनील शिंदेजी आले आहेत, सचिन भाऊ आलेले आहेत. मला तुम्ही सांगा, आपण BDDची जेव्हा घरं देत होतो 190 160 स्क्वेअर फुटापासून 500 स्क्वेअर फुटाची घरं BDD वरळीमध्ये दिली, नामजोशीमध्ये दिली, वडाळ्यामध्ये दिली. शिवडीचं तुमचं बाकी आहे तिथे. आता कुठे शिवडीचे वेगळे लोक इथे अजय चौधरीजी आलेले आहेत ते BPT कडे. पण आपण कट ऑफ डेट काय ठेवली होती? जे आत्तापर्यंत राहतात त्यांना आत्तापर्यंत सगळ्यांना आपण घरं देणार आहोत. म्हणजे 15,000 तिकडच्या लोकांना आपण घरं देणार आहोत. जे 3-3 पिढ्या पोलिसांमध्ये ज्यांनी काम केले, पोलीस म्हणून राहिले, जे तिथे राहिले BDD मध्ये, त्यांना पण आपण तिथेच मोफत घरं देत आहोत. पोलिसांमधलं अर्थात कन्स्ट्रक्शन कॉस्ट घेऊन बाकीच्यांना मोफत. पण तुम्ही मला सांगा, जर हे आपण BDDच्या त्या ठराविक घरांसाठी करू शकत असू तर 500 550 एकर जर तुमच्या हातात येत आहेत, धारावीसारखी तुम्हाला जागा मिळत आहे BKCच्या बरोबर बाजूला, तर 2000 पर्यंतच धारावीचे पात्र झाले, बाकी सगळे अपात्र. हे योग्य आहे? तुम्हाला मान्य आहे? धारावीमध्ये पण जे लोक मेहनत करतात, पोटावर आपण पाहतो सगळे पोटापाणीसाठी जेवढी मेहनत करतात, दिवस रात्र मेहनत करतात. मी स्वतः कोविडच्या वेळी पाहिलं तिथे कोण कोण राहतं, कोण कोण तिथे कामं करतात, कशी कामं करतात. ह्या लोकांनी अनेक व्यवसाय इथे मोठे करण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्रत्येकाला त्यांचं एक मदत मिळते. आणि ह्या लोकांना तुम्ही ठरवताय की 25 वर्षापूर्वीपर्यंत जे राहायचे तेच आता एलिजिबल होणार, बाकी सगळ्यांना हे लोक बाहेर काढणार. म्हणजे तुम्ही विचार करा किती लाख धारावीकर, किती लाख मूळ मुंबईकर हे त्यांच्या घराच्या बाहेर कोणासाठी काढणार? अदानीसाठी. हा अधिकार दिला कोणी त्यांना? हा विचार करण्याची आता वेळ आलेली आहे. मग त्यांनी काय ठरवलं, 2011 पर्यंत जे लोक आहेत त्यांना बाहेर जे अदानी ट्रान्झिट बांधणार, म्हणजे कुठे मुलुंडमध्ये, घाटकोपरमध्ये, देवनारमध्ये, कुर्ल्यामध्ये. आजच ते देवनार डम्पिंग ग्राउंड आले ना, काय सांगितलं सुप्रीम कोर्टाने? टॉक्सिसिटी केवढी आहे त्याची?
तिप्पट आहे. म्हणजे जिथे तुम्ही एक पहा, उदाहरण पहा, गोराईचं जे डम्पिंग ग्राउंड होतं, किशोरीताई, श्रद्धाताई तुम्ही इथे बसलेत, महापौर दोघी राहिलेले आहेत. गोराईमध्ये जे डम्पिंग ग्राउंड होतं एशियाचं सगळ्यात मोठं होतं, त्याला आपलं सरकार असताना आपण वरती कव्हर केलं छान आणि मोठं गार्डन बनवलं, ग्राउंड बनवलं, लोकांसाठी आपण केलं होतं. पण इथे देवनारसाठी ते काय करणार आहेत? डम्पिंग ग्राउंडवर dharaviच्या लोकांना आणून बसवणार आहेत, त्यांना घरं देणार आहेत. मान्य आहे? माणुसकी कुठेतरी ठेवणार आहात की नाही तुम्ही? पण हे सगळं होत असताना आता बघूया ह्यांचा पुनर्विकास. जे बोलतात ना की आम्ही 2000 पर्यंत dharaviमध्ये घरं देऊ, 2011 पर्यंत अदानी जे बनवेल तिथे बाजूला म्हणजे तुमच्या तुमच्या वेगळ्या वेगळ्या एरियाजमध्ये घरं देऊ, आणि त्याच्याही पुढे 2011 नंतरचे जे लोक आहेत त्यांना कुठे बाहेर पाठवतील हे माहिती नाही, कुठे बसवतील माहिती नाही. म्हणजे एका dharaviचे आता हे 20-30 dharavi मुंबईत करायला निघाले, ज्यांना तिकडच्या तिकडे घरं दिली पाहिजेत त्यांना हे घराबाहेर काढणार.
तर आता आपण पाहिलं की aaditya thackeray यांनी मुलुंड येथे मुंबईकरांना संबोधित केलंय. मुंबईकरांसाठी एकत्र येण्यासाठी त्यांनी या सर्वांना संबोधित केलंय. येणाऱ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा त्यांचा मेळावा खरंच महत्त्वपूर्ण ठरणार आहे. तसंच विधानसभा निवडणुकीच्या पराभवानंतर जे काही त्यांचे कार्यकर्ते त्यांच्यापासून वेगळे गेले होते, त्यामुळे त्यांचा पक्ष कुठेतरी आता संपुष्टात येणार असल्याच्या चर्चा रंगत होत्या आणि अशातच ह्या मेळाव्यानंतर त्यांचा पक्ष पुन्हा स्वबळावर उभा राहणार का हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. या सर्व घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचतच राहतील, तोपर्यंत तुम्ही पाहत राहा Time Maharashtra. धन्यवाद.